बातमी आहे पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चिखलीतील हॉर्स रायडिंगसाठी दिले गेलेले मैदान करण्यात आलेल्या विरोधाची. चिखलीतील हॉर्स रायडिंगसाठी दिले गेलेले मैदान पुन्हा राखीव असलेल्या प्ले ग्राउंडसाठी मिळावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या रुपाली परशुराम आल्हाट यांनी आमरण उपोषणाचा व आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी चिखली येथील रिव्हर रेसिडेन्सी जवळील मोकळ्या जागेत दोन हजार पाच साली प्लेग्राऊंड म्हणून एक ऑब्लिक एकशे सदोतीस या जागेवर प्लेग्राऊंडसाठी आरक्षित केली गेली होती. पण आता त्याच जागेवर महानगरपालिकेने एका खासगी संस्थेचे मालक हर्षवर्धन देशमुख या नावाच्या व्यक्तीला करार पद्धतीने हॉर्स रायडिंगसाठी महानगरपालिका आयुक्त यांनी ठराव करून चालवण्यास दिले आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या यांनी केलाय. आता या हॉर्स रायडिंगसाठी दिलेल्या मैदानाला नागरिकांचा कडाडून विरोध होताना सध्या पाहायला मिळतोय. त्याच अनुषंगाने मोशी येथील स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. जोपर्यंत महानगरपालिकेने हॉर्स रायडिंगसाठी हे मैदान दिले गेलेले याचा निर्णय मोडीत काढत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार असल्याचे मोशीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली परशुराम आल्हाट यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
खरं तर हे आरक्षण प्लेग्राऊंडसाठी आहे.
तिथली आरक्षित जागा होती प्लेग्राऊंडची, तिथं आता पालिकेने एका खाजगी अ, व्यावसायिकाला, जसं तुम्ही म्हणताय की हॉर्स रायडिंगसाठी ती जागा उपलब्ध करून दिली आहे, त्याला विरोध म्हणून तुम्ही उपोषणाला बसताय, काय सांगाल याबद्दल?
खरं तर हे आरक्षण प्लेग्राऊंडसाठी आहे, पण पालिकेने त्यांना हॉर्स रायडिंगसाठी ते दिलेलं आहे. तर याचा विरो याचा विरोध करण्यासाठी आम्ही उद्या उपोषणाला बसणार आहोत आणि त्या ठिकाणी नागरिकांना ते प्लेग्राऊंड पुन्हा मिळणं हेच आप अपेक्षित आहे.
किती वर्षांपासून ते या ठिकाणी अ, घोड्याचं प्रशिक्षण चालू आहे आणि या संदर्भात आपण पालिकेशी कोणाशी बोलला आहात का, अधिकाऱ्यांशी?
चालू नाही झालं अजून.
चालू झालेलं नाही आता, म्हणजे ग्राउंड तयार केलं आहे त्यांनी ॲक्च्युली आणि आता ते चालूच करतील, पण आम्ही करून देणार नाही. त्याच्यासाठीच खरं तर आम्ही हा लढा उभारलेला आहे आणि आम्ही चालू करून देणार नाही.
प्रशासनाशी आपण कोणाशी बोलला आहात? काय बोलणं झालं?
आयुक्तांना वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याचं कुठलंही आम्हाला उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं नाही.
खेळाचाच प्रकार आहे इक्वेस्टेरियन म्हणजे घोडेस्वारी. तर मग प्लेग्राऊंडच आरक्षण आहे आणि प्लेग्राऊंडचं आरक्षण आहे तर पालिकेच्या आयुक्तांनी त्या संस्थेला दिलं आहे, तर मग विरोध का?
तो प्ल म्हणजे खेळ आहे, पण तो खेळांमध्ये मोडत नाही. खरं तर तो उच्च लोकांचा शौक आहे आणि तो सर्वसामान्यांना परवडणारा नाही. खरं पाहायला गेलं तर आपण जर पाहिलं, आता मुलगा एखादा शिकायला जातोय तिथे, जर तो मुलगा तिथं शिकतो एक तासभर तर घरी येऊन त्याला प्रॅक्टिस पण पाहिजे. आणि जर एखादा व्यक्ती सोसायटीत राहतोय, सोसायटीत राहत असेल तर तो घोडा घेऊ शकतो का? आणि तो घेतला तर तो बांधणार कुठं? त्याची एक गाडी पार्क करायला त्याला मुश्किल आहे सोसायटीमध्ये, तर तो घोडा घेऊन बांधणार कुठं? हा मोठा प्रश्न आहे.
जर पालिकेने हे ग्राउंड त्यांना दिलं असेल तर पालिकेच्या सगळ्या महापालिकेच्या सगळ्या शाळेतल्या मुलांना ते फ्री असायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? जर फ्री असेल तर हा महागडा खेळ गरिबांसाठी उपलब्ध होऊ शकतो. जर त्यांनी महापालिकेच्या सगळ्या शाळांना ते जर फ्री दिलं तर तुम्ही विरोध मंदावल मंदावेल का तुमचा विरोध?
त्यांनी ॲक्च्युली टाकलेलं आहे त्याच्यात तसं की
महानगरपालिका.
तीन किलोमीटरच्या अंतरामध्ये ग्राउंडपासून जितक्या शाळा येतील तित महानगरपालिकेच्या, तर त्या मुलांना तिथल्या फ्रीमध्ये देणार.
महानगरपालिका.
पण त्या मुलांना ते परवडणार आहे का? ते महापालिकेच्या शाळेत का जातात? तर
तुम्ही अशी मागणी करणार का पूर्ण P P C M C हद्दीतील सगळ्यांनाच फ्री द्या, म्हणजे तुमचाही प्रश्न सुटेल?
नाही, आमचा विरोध आहे.
नागरिकांचा नागरिकांची ती मागणीच नाही आहे. नागरिकांना खेळण्यासाठी मैदान हवं आहे. हॉर्स रायडिंग करायची ते ते कुठेही जाऊन करू शकतात ना. जे दहा टक्के लोकांना वाटत असेल की आमच्या मुलांना आम्ही हॉर्स रायडिंग शिकवू, तर ते दुसऱ्या एरियात जाऊन शिकवू शकतात. बाकीच्यांचं म्हणजे नव्वद टक्के जी लोकं आहेत त्यांची सगळी गोची होती ना, त्याच्यामुळे हो ग्राउंड लॉक झालं आहे तर त्यांना रोडवरती चालावं लागतं आहे. रोडवरती क्रिकेट खेळणार आहेत का ते? ग्रा सोसायटीत क्रिकेट खेळणार आहेत का? नाही खेळू शकत. जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी वारंवार आप आपले क्रिकेटच्या टुर्नामेंट भरवल्या जातात, रनिंगचे म्हणा किंवा आजूबाजूचे स्कूल जे आहेत छोटे छोटे ते तिथं यूज करतात त्या ग्राउंडचं. मग ते कुठं जाणार हा प्रश्न आहे ना.
संस्थेकडून पालिका पालिका आयुक्तांना किंवा संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून म्हणजे आर्थिक हितसंबंध जोपासून संस्थेला अलॉट केलं असं वाटतंय का तुम्हाला?
असू शकतं.
मगाशी जसं तुम्ही म्हटले की ह्याच्यात हे जे काय म्हणतात आपलं प्रशासक काळामध्ये झाल्याने याच्यात भाजपच्या काही नेत्यांचा हात आहे, पण साधारण कोण असेल म्हणजे याच्यात कोण पदाधिकारी, माजी नगरसेवक किंवा आमदार, याचा कोणाच्या शिफारशीमुळे झाले हे?
न नगरसेवक वगैरे असण्याचा प्रश्न येतच नाही, कारण त्यांचा कार्यकाल संपलेला होता.
नाही, तसं काय शिफारस
मग हे जे झालंय ते प्रशासकाच्या काळामध्ये झालेलं आहे. हा पूर्णपणे जो निर्णय आहे तो महानगरपालिकेचा आहे, त्याच्यामुळे आमचा सरळ त्याला विरोध आहे.
प्रशासक.
आम्हाला ते ग्राउंड नागरिकांसाठी उपलब्ध करून पाहिजे, हीच आमची एक मागणी आहे. आणि हा लढा आम्ही नागरिकांच्या साठी उभारलेला आहे आणि हा लढा तोपर्यंत चालू राहणार आहे जोपर्यंत ते ग्राउंड नागरिकांना मिळत नाही.
जसं तुम्ही म्हटलं की नागरिकांचं देखील समर्थन आहे तुमच्या भूमिकेला, जसं तुम्ही म्हटलं की ऐंशी नव्वद टक्के नागरिक सहमत आहे की हे हॉर्स रायडिंगला न देता एक प्लेग्राऊंडच्या स्वरूपात तुम्हाला परत मिळलं पाहिजे, तर नागरिक पण ह्याच्यात सहभागी होणार आहेत का स्थानिक?
प्लेग्राऊंड पाहिजे. हो, हजारोंच्या संख्येने उद्या नागरिक तुम्हाला रस्त्यावरती दिसतील. आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींना माझी एकच विनंती आहे, तुमच्या माध्यमातून पण ते लोकांपर्यंत पोहोचू द्यात, तुम्हीही त्या ठिकाणी उपस्थित राहा. तुम्हाला उद्या दिसेलच विरोध किती लोक करतायत.